आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परभणी इथं शहरातील रखडलेल्या विविध विकास कामाच्या अनुषंगानं बैठक घेतली होती. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरातील कचऱ्याचा प्रश्न अक्षय देशमुख यांनी मांडला होता. त्याचवेळी अजित पवार यांनी नगर विकास विभागाचे सचिव यांच्याकडे लवकरात लवकर बायोमायनिंग प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता निर्देश दिले होते. या बैठकीमध्ये शब्द दिला होता की येत्या काही दिवसातच परभणी शहरातील कचऱ्याचा प्रश्न निश्चितपणे मार्गी लावणार आहे. त्या अनुषंगानं परभणी शहर महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन घटकातील जुन्या साठलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी शासनानं पंधरा पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपयाचा निधी दिला आहे. या प्रकल्पामुळे शहरातील साचलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया होऊन शहरातल्या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. याबाबत अक्षय देशमुख यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहेत. नगर विकास विभागाच्या निर्णयान्वये परभणी महापालिकेला पंधरा पूर्णांक पन्नास लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी दोन पूर्णांक शून्य अंतर्गत नगरपालिकेच्या जुन्या साठलेल्या कचऱ्यावर बायोमायनिंग करण्यासाठी वापरण्यात येणार आहे. ही मंजुरी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं देण्यात आली आहे. या नगरविकास विभागाच्या कामाचं श्रेय कोणीही घेऊ नये. हा निर्णय परभणी शहराच्या जनतेच्या हिताचा आहे. नगरविकास विभागानं घेतलेलं हे पाऊल अत्यंत प्रशंसनीय आहे. शहराच्या स्वच्छतेसाठी आणि पर्यावरण रक्षणासाठी सर्वांनी एकत्र येणं ही खरी जबाबदारी असल्याचं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांनी म्हटलंय.
गंगाखेड येथील घरासमोरील सार्वजनिक बोळ झाडून कचरा आमच्या घरासमोर का टाकला असं म्हणत जातीयवाचक शिवीगाळ करून अपमानित करणाऱ्या तीन महिलांच्या विरोधात चौदा ऑक्टोबर रोजी रात्री उशिरा गंगाखेड पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रोशन मोहल्ला परिसरात शिक्षणासाठी माहेरी राहत असलेल्या भाग्यशाली वाकळे यांच्या आईनं चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी घरासमोरील सार्वजनिक बोळ झाडून त्या नांदेड इथं गेल्या असता सकाळी आठ ते साडेआठच्या सुमाराला फिर्यादी व त्यांची बहीण घरात एकत्र असतानाच शेजारी राहणाऱ्या कुसुम भागवत सलगर व त्यांच्या दोन मुली मनीषा बंडगर आणि अश्विनी सलगर यांनी सार्वजनिक बोळ झाडून कचरा आमच्या घरासमोर का टाकला असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. तेव्हा काकू तुम्ही आम्हाला शिवीगाळ का करता असं फिर्यादीनं म्हणताच मनीषा बंडगर हिनं जातीवर नको तर नको ते बोलून चारित्र्यावर शिंतोडे उडवत अपमानित केल्याची फिर्याद भाग्यशाली वाकळे यांनी दिल्यावरून अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वृत्तपत्र विक्रेता दिनानिमित्त परभणीतील वृत्तपत्र विक्रेत्यांचा आज परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे. यावेळी शहरातील वृत्तपत्र विक्रेत्या बांधवांची उपस्थिती होती. पत्रकार संघाकडून वृत्तपत्र विक्रेत्यांची कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या छोटेखानी सत्काराचं आयोजन आज करण्यात आलं. मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे, परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, राज्य कार्यकारिणी सदस्य राजू हट्टेकर, लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठलराव वडकुते, शिवशंकर सोनुने, मोईन खान, अरुण रणखांबे, राहुल वैवाळ, श्रीकांत कुलकर्णी, संजय घनसावंत आदींची यावेळी उपस्थिती होती. तर वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष अंबादास वाकोडे यांच्यासह सुनील करपे, मनोज कटकुरी, प्रदीप लांडगे, किरण क्षीरसागर यांचा पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला व त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. परभणी शहर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना चौदा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झाली आहे. महापालिका प्रभाग समिती कार्यालय, मनपाचं मुख्य कार्यालय आणि संकेतस्थळावर अंतिम प्रभाग रचना पाहण्यासाठी उपलब्ध आहे. महापालिकेच्या सोळा प्रभागासाठी प्रारूप रचना जाहीर करण्यात आली होती. या प्रभाग रचनेवर आलेल्या हरकती, सूचनांवर सुनावणी घेण्यात आली. प्रभाग रचनेबाबत दाखल एकाहत्तर आक्षेप अर्जांपैकी साठ अर्जदारांनी उपस्थित आक्षेप नोंदवले होते. त्यावर सुनावणी पार पडली. आता राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनं परभणी शहर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. प्रभाग रचनेचा नकाशा नटराज रंगमंदिर, मनपा कार्यालय, कल्याण मंडपम मनपा कार्यालय तसंच महापालिकेच्या मुख्यालयातील निवडणूक हॉल इथं नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क Double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani जिल्ह्यातील गाव व पाड्यांना पाणीपुरवठा सुरळीत, नियमित व गुणवत्तापूर्ण व्हावा यासाठी आवश्यक ती सर्व कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करावीत, अशा सूचना पाणीपुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिल्या. मुंबई येथील निर्मल भवन इथं परभणी जिल्ह्यातील पाणीपुरवठाविषयक आढावा बैठक आज आयोजित करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र जलजीवन मिशनचे व्यवस्थापकीय संचालक ई रवींद्रन हे उपस्थित होते. दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे बैठकीमध्ये परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर तसंच संबंधित अधिकारी सहभागी झाले होते. गंगाखेड इथं गोदावरी नदी पात्रामध्ये अनोळखी महिलेचा मृतदेह सापडल्याची घटना चौदा ऑक्टोबर रोजी उघडकीस आली आहे. मयत महिलेची ओळख पटवण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी गंगाखेड तालुक्यातल्या नागठाणा येथील हनुमंत इंदरके हे गोदावरी नदी पात्राकडे गेले असताना त्यांना नदीकाठावर पाण्यात एका महिलेचा मृतदेह तरंगताना दिसल्यानं त्यांनी याची माहिती सरपंच मनोहर कदम यांना दिली. अंदाजे साठ ते पासष्ट वर्ष वयाच्या वृद्ध महिलेचा मृतदेह पाण्याबाहेर काढून गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मात्र सदर महिलेची ओळख पटलेली नाही. परभणी जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये बावन्न मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद महसूल विभागाकडे आहे. बावन्न मंडळातील जवळपास सर्व शेती पाण्याखाली असताना पन्नास टक्के नुकसान कसं झालं असा प्रश्न उपस्थित करत पंचनामे सार्वजनिक करण्याची मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं करण्यात आली होती. याबाबतचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनाची दखल घेत त्याच दिवशी म्हणजे चौदा ऑक्टोबर रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी व तहसीलदारांना पत्र पाठवून निवेदनात नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये पंचनाम्याचं चावडी वाचन करावं असे आदेश काढले आहेत. तसंच ज्या गावांमध्ये या पंचनाम्याचं वाचन केलं जाणार नाही त्या गावातील शेतकऱ्यांनी संबंधित तलाठी व मंडळाधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख बोधने यांनी केले.
महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असं जिल्हा प्रशासनाने जाहीर केल्यानंतर देखील प्रत्यक्षामध्ये नुकसान मात्र पन्नास टक्के झालं असा अहवाल राज्य शासनाकडे गेला कसा, याबद्दल प्रहार जनशक्ती पक्षाने आक्रमक भूमिका घेतली आणि आम्हा आमचे जे गाव गाव पातळीवरचे कार्यकर्ते आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी असं सांगितलं की पंचनामे हे हे कुठेतरी एखाद्या खोलीमध्ये बसून किंवा मारुतीच्या पारावर बसून करण्यात आले, प्रत्यक्षात शेत जमिनीवर जाऊन पंचनामे झालेले नाहीत. याबद्दल आम्ही माननीय अपर जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितले की जे पंचनामे झाले ते तुम्ही सार्वजनिक करा, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वेबसाईटवरती पंचनामे टाका आणि प्रत्येक गाव पातळीवर गावामध्ये ग्रामसभा घेऊन ते पंचनाम्याचं वाचन करा, म्हणजे जे जे कोणी लोक शेतकरी वंचित असतील त्यांना त्यांचे पंचनामे होतील, त्यांना न्याय मिळेल.
आमच्या तक्रारीची तात्काळ दखल घेत निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांनी पत्र काढलंय आणि त्यांनी जिल्ह्यातील सर्व उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना पत्र देऊन सांगितले की सर्व पंचनामे हे गाव पातळीवरती ग्रामसभा घेऊन त्याचे वाचन करावं आणि वेबसाईटवर टाकावे आणि याबद्दल जो काही संभ्रम आहे तो दूर होईल. प्रहार जनशक्ती पक्षाच्या मागणीला आज यश आलेलं आहे. त्यामुळे जे शेतकरी अनुदानापासून वंचित राहणार होते त्यांचे पंचनामे पूर्ण होतील आणि त्यांना आंदोलन अनुदान मिळेल.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनी म्हणजेच तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील दहा हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा संकल्प परिषदेनं सोडला आहे. एकाच दिवशी एवढ्या मोठ्या संख्येत पत्रकारांची आरोग्य तपासणी करण्याचा हा विश्वविक्रम असणार आहे, असा दावा परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केला आहे. तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची स्थापना झाली. गेली दहा वर्षे तीन डिसेंबर हा दिवस राज्यामध्ये पत्रकार आरोग्य तपासणी दिन म्हणून पाळला जातो. पहिल्या वर्षी तीनशे प तीन हजार पत्रकारांची आरोग्य तपासणी केली गेली. त्यानंतर ही संख्या क्रमशः वाढतच गेली. गेल्या वर्षी आठ हजार पत्रकारांची तपासणी करण्यात आली होती. वाढता प्रतिसाद पाहून यावर्षी दहा हजार पत्रकारांच्या आरोग्य तपासणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या स्टेडियम मैदानाच्या प्रवेशद्वारावरच असलेल्या नालीच्या मॅनहोलमुळं अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. महापालिकेनं याकडं अक्षम्य दुर्लक्ष केल्याचं दिसून आलं होतं. मात्र परभणीच्या बालविद्या मंदिरच्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या माजी विद्यार्थ्यांनी आज स्वखर्चातून या होलवर सिमेंटचे ढापे टाकले आहेत. त्यामुळं या ठिकाणी होणारे अपघात आता टळणार आहेत. आशा स्वयंसेविका, अंगणवाडीताई व मदतनीस या नेहमी समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचून काम करत असतात. कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी समाजासाठी काम केलं. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असं आश्वासन आमदार राहुल पाटील यांनी दिलंय. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त शिवसेना महानगर प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर मित्रमंडळाच्या वतीनं अक्षता मंगल कार्यालयामध्ये आशा सेविका, अंगणवाडीताई व मदतनीस यांना साडी वाटप व फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट अशोक सोनी, सूर्यकांत हाके, बंडू नाना सराफ, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, रेखा सोळंके, डॉक्टर विवेक नावंदर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, शिवसेना महिला आघाडीच्या अंबिका डहाळे यांची उपस्थिती होती.
दिव्यांग बांधवांना सक्षम करण्यासाठी सर्वांनी त्यांना सहकार्य करावं तसंच त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित दिव्यांग वैश्विक प्रमाणपत्र वाटप शिबिर व दिव्यांगाप्रती संवेदनशीलता व जागृती या एक दिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटनपर भाषणामध्ये जिल्हाधिकारी चव्हाण बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव विष्णू काळे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी एस बी पांचाळ, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी पी एम लांडे यांची उपस्थिती होती. परभणीच्या स्वराज मित्र मंडळाच्या वतीनं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर अडचणीत असलेल्या माता भगिनींना दोन हजार पाचशे एकावन्न साडी व एक हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा विशाल तळेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर यावेळी डॉक्टर विवेक नावंदर, बाळासाहेब मोहिते, अंबिका डहाळे, अरविंद देशमुख, मेहराज सिद्दीकी, विठ्ठल तळेकर, नितीन देशमुख, रामराव डोंगरे, बाळासाहेब तरवटे, राजवीर पाटील, देवेंद्र देशमुख, बंडू नाना बिडकर, बाळराजे तळेकर आदींची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये आज माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथपाल कालिदास देवकते, संदीप काळे यांनी केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या हस्ते माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक अमोल बेंडसुरे, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक वीरभद्र हुले, प्राध्यापक राहुल काळेकर, प्राध्यापक प्रदीप रणखांब, प्राध्यापक शेख सुलतान, प्राध्यापक आमिर अन्सारी आदींची उपस्थिती होती. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बाजारामध्ये भेसळयुक्त दूध, पनीर, खवा आणि गोडतेल यांचा पुरवठा वाढण्याची शक्यता लक्षात घेता अशा पदार्थांची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये सहाय्यक आयुक्त अन्न तसंच प्रशासन विभागाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनावर जिल्हाधीक्षक गुलाब शिंदे यांच्यासह सोपान टोले, मधुकर मुळे, अब्दुल रहीम, लक्ष्मण पवार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी जिल्हा परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनेतून जिल्हा परिषदेतील सर्व विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आज आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये बांधकाम, कृषी, ग्रामीण पाणीपुरवठा, समाज कल्याण, शिक्षण, पंचायत, आरोग्य, महिला व बालकल्याण, सामान्य प्रशासन, वित्त, जलसंधारण, पशुसंवर्धन इत्यादी विभागातील एकूण दोनशे वीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिरामध्ये प्रामुख्याने वजन, रक्तदाब, मधुमेह, cholesterol, haemoglobin, calcium, C B C, H I V, B twelve जीवनसत्व, कावीळ, थायरॉइड, ई सी जी आदी तपासण्या करण्यात आल्या.
भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी मोर्चा व राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचं नेतृत्व भारत मुक्ती मोर्चाचे राज्य कार्याध्यक्ष टी जी नाथभजन, डॉक्टर बाळासाहेब लंगोटे, विकास पाथरीकर, हर्षवर्धन नाथभजन, वीरेंद्र कमलापूरकर, गौतम जडे, विनोद आंबोरे, प्रमोद लाटे, संजय सोनकांबळे, सविता खोब्रागडे, गयाबाई हजारे, प्रमिला मालसमिंदर, सरू कांबळे, सुभाष साडेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. माजी राष्ट्रपती तथा भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा पंधरा ऑक्टोबर हा जन्मदिवस वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणून साजरा करण्यात येतो. परभणी जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या वतीनं या निमित्त कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सर्व वृत्तपत्र विक्रेता बंधूंनी वृत्तपत्र विक्रेत्यांना या दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणेच्या स्वातंत्र्य सैनिक सूर्यभानजी पवार महाविद्यालयामध्ये ग्रंथालय व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित भारताचे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर भारत चापके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर संतोष कुरे हे होते. यावेळी भीमराव मानकरे, विलास काळे, संजय कसाब, अशोक कोलंबीकर आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांकडून महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे. महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक वृंद, प्रशासकीय कर्मचारी यांनी हा निधी दिला. तर B A, B S C, B com, M एच्या विद्यार्थ्यांनी या निधीचं संकलन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर बबन पवार, उपप्राचार्य श्यामसुंदर वाघमारे, प्राध्यापक नितीन वावळे, प्राध्यापक सचिन खडके, डॉक्टर नवनाथ सिंगापुरे, विद्यार्थी मुस्कान पठाण, ऐश्वर्या घोडके, सुमन परदेशी, सना सय्यद, अक्षय चिंतामणी यांची उपस्थिती होती. माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती जिल्हाधिकारी कार्यालयात आज साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी निवडणूक अरुणा संगेवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे, नानासाहेब भेंडेकर, प्रकाश गोरे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. परभणी गंगाखेड रस्त्यावरील दैठणा इथं दोन दुचाकीच्या झालेल्या अपघातामध्ये एकाचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात चौदा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सातच्या सुमाराला दैठणा ते माळसोन्ना रोडवर घडला आहे. या प्रकरणी दैठणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव गिराम हे त्यांच्या एम एच बावीस ए क्यू त्रेचाळीस सत्तेचाळीस या दुचाकीवरून पोरोड येथून पोखरणीकडे जात होते. दैठणा ते माळसोन्ना रस्त्यावर त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या एम एच बावीस बी एच एकोणतीस त्र्याहत्तरचा चालक गणेश आव्हाड यानं जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेले नामदेव गिराम यांचा रुग्णालयात मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील गणेश आव्हाड हा गंभीर जखमी झाला आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.